संपूर्ण जगभरात आज जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहानं साजरा होतोय. याच खास दिनी आपल्या माता भगिनी आणि रणरागिणींना देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी शुभेच्छा देत अनोखं गिफ्ट दिलंय. आज महिला दिनी मोदी सरकारनं एलपीजी सिलेंडरच्या किमती 100 रुपयानं कमी करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे देशभरातील लाखो कुटुंबांवरील आर्थिक भार कमी होणार आहे. सगळ्यात विशेष म्हणजे यामुळे नारी शक्तीला मोठा फायदा होणार आहे. संपूर्ण कुटुंबाच्या पोटापाण्याचा विचार करणाऱ्या या महिला मोठ्या काटकसरीनं आयुष्य काढतात. पण अशाच माय माऊलींना प्रकाश झोतात आणण्यासाठी मोदी सरकारनं अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. पीएम उज्ज्वला योजनेच्या सबसिडी अंतर्गत 31 मार्च 2025 पर्यंत प्रति सिलेंडर 300 रुपये सबसिडी दिली जाणार आहे. अशात आता पुन्हा मोदी सरकारनं महिला दिनानिमित्त गॅस सिलेंडरच्या किमती 100 रुपयांनी कमी केल्यानं स्त्री वर्गामध्ये आनंद आहे. खरं तर देशातील महिलांचं सक्षमीकरण करण्याची मोदींनी गॅरंटी दिली आहे आणि मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची ही गॅरंटी.